आपण बघू शकता, हे गढूळ पाणी आहे आणि त्या जे शेतकरी, मूळ शेतकरी जे धारक आहेत, ज्यांच्या जमिनी मालकी हक्काच्या आहेत, त्या जमिनीत पूर्णपणे ते मिश्रित पाणी झाले. तर येथील गावकऱ्यांनी गेली 7 दिवसापासून ते उपोषण करतात, अनेक वर्षापासून ते उपोषण करतात, पण प्रशासन मागील 50 वर्षापासून विविध मागण्यांसाठी ते आंदोलन करतात, पण येथील प्रशासन त्यांच्याकडे लक्ष देत नाही. तुटपुंजं हे काम केलं जातं, लक्ष दिलं जातं, परंतु त्यांच्या मागण्या आहेत की जे त्यांचे मुलं आहेत, जे पीडित शेतकरी आहेत, त्यांच्या मुलांना त्यांनी कायमस्वरूपी कामावर घ्यावं आणि नियमितपणे पाणीचा जो शेतीतून, विहिरीतून जे दूषित पाणी येतं, तर पाणी पुरवठा पण नियमित प्रमाणे व्हावा आणि हे सगळं त्या कंपनीने घ्यावं. तर आणि प्रशासन असेल, तलाठी असेल किंवा तालुका लेवलला कोणी असतील किंवा कलेक्टर असतील किंवा सर्वांच्या या गोष्टीकडे दुर्लक्ष आहे. कोणी शेतकऱ्यांकडे डोकूनही पाहत नाही. हे सगळे गरीब आहेत, हे सर्व मागासवर्गीय शेतकरी आहेत आणि मागासवर्गीय शेतकऱ्यांकडं प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करता हा मोठा प्रश्न आहे. तर आपण काय आंदोलन करते, तसेच या प्रियताई कर्दाळे आहेत, भारतीय धर्मनिरपेक्ष पार्टी व स्त्री जनजागृती महासंघाच्या त्या प्रदेशाध्यक्ष आणि केंद्रीय उपाध्यक्ष, पण त्या पण या आंदोलनाला पाठिंबा देतात, त्या पण उपोषणाला बसणार आहेत यांच्यासोबत. तर आपण जाणून घेऊया जे उपोषण आहेत बस त्यांच्याकडून.
आमच्या शेतीमध्ये असे पाणी खराब झालेलं आहे आणि आम्ही त्यांना वारंवार अर्ज नोटीसद्वारे त्यांना कल्पना दिलेली होती आणि जवळजवळ आता हे दुसऱ्यांदा उपोषणाला बसलो आहे. आणि या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना, प्रांत साहेबांना, कलेक्टर ऑफिसला सगळ्यांना नोटीस दिले होते, तरी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं आमच्याकडे लक्ष दिले जात नाही. आणि जोपर्यंत आता म्हणजे आता आम्ही त्यांना मागण्या केलेल्या आहे की आम्हाला कंपनीमध्ये कायमस्वरूपी नोकरीला घ्यावे. त्यानंतर आम्ही बॉटलिंगची चैनची मागणी केली तिथं, त्याला मराठी भाषेमध्ये पट्टा म्हणतात, त्याची मागणी केली होती. आता त्यांनी आम्हाला पिण्याच्या पाण्याची सोय केली, पण आता जमिनी नापीक झालेलं आहे, जमिनीच्या पाण्याची सोय काय? त्या हिशोबाने आम्ही त्यांना कंपनीत कायमस्वरूपी कामाला घ्या, तिथले मुलं शेतकरी, त्यांना जास्त मागण्या पण नाही आणि आम्ही खोटं बोलतो आहे असं पण काही नाही. आम्ही समोर समोर बोरवेलचं पाणी काढून आणलेलं आहे, 280 फुटावरचं पाणी आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे जवळजवळ 7 दिवस झाले उपोषणाला बसले.
काय नाव त्यांचं उपोषण?
शांतवन विठ्ठल अमोलिक जवळजवळ 7 दिवस झाले ते बसलेत. नामदेव मेत्रे, नामदेव चांगदेव मेत्रे हे पण 7 दिवसापासून जवळजवळ सगळेजण तिघंजणं बसले तिथं. नाना अमोलिक म्हणून आहे, ते पण 7 दिवसापासून बसलेत. त्यांची प्रकृती बघू शकता तुम्ही, तितकी खालवलेली आहे. जवळजवळ 7 दिवसापासून त्यांना बघायला कोणी आलं नाही. डॉक्टर येतात, चेक करतात, हाय तेच रिपोर्ट दाखवतात. ते रिपोर्टमध्ये आता 7 दिवसापासून त्यांना अन्न पाणीसुद्धा काही खाल्लेलं नाही. प्रशासनाने टिळकनगर कंपनी आणि शासन हे जबाबदार राहतील. यांना काही बरे वाईट झालं तर यांनी थोडी दखल घ्यावी. धन्यवाद.
संजय संतोष आमोलिक. तर आमच्या इकडे ह्या असं मळीचं पाणी अल्कोल, तिथून कमीत कमीत 200-250 फुटाच्या मळीचे खड्डे, तर ते विहिरींनी ते हे पाणी उतरलेलं आहे 150 फुटावर. तर आम्हाला वास वगैरे संध्याकाळी 7-8च्या दरम्यान खूप वास येतो, मच्छर डास वगैरे होतात, नाईटे येतात. ते कंपनीला आम्ही वारंवार सांगितलं, ऐकत नाही. नाही तर मग आम्हाला कामाला घ्या, इथं दवाखान्याचं काहीतरी सुविधा वगैरे करा आमच्या इकडं, तसलं काहीच बिलकुल नाही. तर बोल सुने.
माझं नाव संतोष आमोलिक आहे. तर आज आमची परिस्थिती अशी झालेली आहे की आम्हाला आज घरदारं सोडून रस्त्यावर यावं लागलं, ते फक्त एक कारखान्यामुळं. बरं, आज आमचं सगळं आमचं असून आज आम्हाला नसल्यासारखं झालेलं आहे. आज कारखाना कुठल्या गोष्टीची दखल घेत नाही. बरं, इथं जे वरिष्ठ अधिकारी आहे त्यांनी 2 दिवस दखल घेतली, त्याच्यानंतर त्यांचा पण काही संवाद नाही आहे. आज इथं 7 दिवस झाले आम्हाला. आमचं म्हणणं एवढंच आहे का आमचं जे जे जमिनीत आम्ही शेती पिकवतो आहे त्या शेतीतून आम्हाला उत्पन्न नाही. आमचं रोज म्हणजे आमचं जे उदरवाहन होणार आहे ते बंद झालेलं आहे. तर आमचं म्हणणं एवढंच आहे का तुम्ही आमच्यासाठी काय केलेलं आहे बा आत्तापर्यंत? आज आम्ही जे तुमच्या म्हणजे तुमचं जे आम्हाला पाण्यामुळं आज 97 सालापासून आम्ही जो त्रास सहन करतो आहे त्या.